असं तिरकं दाखवा जेवढं होतं तेवढं असं दाखवा. तर नमस्कार मंडळी, कसं काय आत मजेत असायलाच पाहिजे. तर आज आम्ही आलो आहोत अलिबागला काशीद बीचसाठी. तर आज एक नवीन व्लॉग, नवीन स्पेस, नवीन बीच. तर हे आमच्यासाठी नवीनच आहे, कारण आम्ही लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा इकडे आलो आहे. तर बघू शकतात मीही. तर काशीद बीच हे बघायला वगैरे सुंदर आहे. तसं मस्तपैकी पलीकडल्या बाजूला खाडी वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही. हे जे तुम्ही बघत आहात हे काशीद बीच आहे. तर मस्त असं लोकेशन आहे. जास्ती वगैरे गर्दी नाही आहे इथे, पण शनिवार रविवारी जास्ती गर्दी असे अशी इथले दुकानदार वगैरे बोलतात. तर बघू शकता तुम्ही, मस्त असं म्हणजे बरं वाटते बघायला वगैरे, छान वाटतं असं. इकडे बघू शकता तुम्ही सोहम आणि श्वेता थांबले. तर चला आपण पुढे जाऊन बघूया.
तुम्ही कधी आला असाल काशीद बीचला तर नक्की कमेंट करा आणि तुमचा अनुभव पण सांगा कमेंटमध्ये. माझ्या माहेरपासून जवळच आहे, वीस किलोमीटरवर आहे. त्यामुळे का मला सर्व म्हणजे बीच वगैरे जवळ जवळच पडतात आणि बघण्यासारखं खूप आहे.
पण जास्त पाण्यात वगैरे जायचं नाही, कारण का आपल्याला माहीत नसतं कुठं खोल आहे नाही, कारण का दरवर्षी भरपूर माणसं बुडतात. आणि कोणी तुम्हाला सांगितलं तर जाऊ नका, तर खरंच तुम्ही जाऊ नका. जेवढं सुंदर तेवढंच घातकी पण आहे बीच. आणि शनिवार रविवार खूप गर्दी असते, तर नक्की भेट देऊन जा. आलात तर जास्त पाण्यात जाऊ नका. शनिवार रविवार जास्त गर्दी असते. आज सोमवार सोमवार असल्यामुळे नाही गर्दी.
हा सागरी किनारा, ओ हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा. हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा, ओल्या मिठीत आहे हा रेशमी निवारा, हा रेशमी निवारा.